इकडे सूप पण रेडी झालेला आहे आणि हे बघा सर्व गोष्टी आपल्या आहेत. आता ओसायला सुरुवात करतोय. गौ
गौरीचा झाला ना मग सर्वांना एक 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 वसायचा.
त्यांनी आणले पायातले गडगड, त्यांनी आणले पायातले
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज ना आमच्या गावामध्ये आहे गौरी पूजन आणि गौरी पूजनच्या दिवशी ना सर्व महिलांची ओवसे असतात. तर आई जे ओवसे असतात ते सुवासनीचे असतात ना?
हा, सुवासनीचे असतात.
हा, म्हणजे लग्नाच्या अगोदर आणि लग्नाच्या नंतरला केला जातो. आणि लग
कुवार मुलीचे पण असतात. पहिली आधी ना कुवार असते मुलीचे, ती शिपली छोटी असते ना शिंपली शिपली त्याच्यात करतात, मग नंतर लग्न होतं असा.
हा
म्हणजे लग्नाच्या आधी करायलाच लागतो तो शिपलीतला छोटा छोटे सुपातला, आणि नंतर मग लग्न झाला ना की सुवासनीचा तो मोठा म्हणजे सुपात करायला लागतो.
हा लग्नानंतर के हम्म हम्म आता गौरी पूजन आहे आणि ह्याच दिवशी जे ओवसे असतात ते पूजले जातात. आणि काल गौरी आवाहन होते आणि आज आपण चाललेलो आहोत मामाच्या इथे. मामाच्या इथेच गौरी येते. काल आपण आवाहनची व्हिडिओ टाकली आहे, तर आता तिथेच चाललेलो आहोत. सर्व आता रेडी करायचं आहे ना सूप वगैरे.
हो, सूप रेडी करायचा आहे.
इकडे सूप घेतलेला आहे आणि इकडे ना सर्व ही सामग्री आहे. याच्यामध्ये काय काय घेतलंय?
आपल्याला व्यवसायासाठी ना सुपामध्ये काकडी घ्यायला लागते, वडे घ्यायला लागतात.
हा, हे वडे आज बनवलंय. गौरीला कसे वडे लागतात त्याच्यामुळे वडे घेतलेले आहेत.
हा, आणि पान हा पाच पाच घ्यायचा सर्व.
आणि किती आहे, किती किती घ्यायचे? अच्छा, सर्व गोष्टी पाच पाच घ्यायच्या.
पाच का हा काकडीचे तुकडे पाच, वडे पाच, पानं पाच खायची, खंड पाच.
हा, अच्छा.
इथे आपल्याला व्यवसायासाठी ना गौरीला आपले हे लागतात, दुर्वा लागतो, माका, अडगळा, बेल, हे सर्व लागतात ना पूजेला, ते सर्व सुपात घ्यायला लागतात.
आता सुपाला ना हळद कुंकू लावून घेतोय आणि इथून ना असा ह्या टोकापासून ह्या टोकाला पांढरा धागा बांधायचा असतो. इकडे बघा गोलू पण रेडी झालेली आहे. गोलूला पण ओवसा करायचा आहे आज. गोलू तुझा पहिला झाला ना?
हो.
किती, दोन वर्ष झाली ना? दोन वर्ष झाली. आणि इकडे बघा गोलूने पण सूप रेडी केलेलं आहे. सर्व गोष्टी याच्यामध्ये आहेत. आता गोलू पण निघालाय. गोलूने पण मस्त आज काय घातलंय गोलू?
नऊवारी.
नऊवारी साडी घातलाय. ए सुरवी, तुझा नाही ओवसा? तुझा नाही ओवसा?
माझे माझ्याकडे देश आहे.
ड्रेस आहे. तर आता आम्ही रेडी झालेलो आहोत आणि आई बघताय इकडे सूप पण रेडी झालेलं आहे. आणि हे बघा सर्व गोष्टी आपल्या आहेत. इकडे गौरीचा मुखवटा आहे, त्याच्यानंतरला नारळ आहे, अगरबत्ती आहेत आणि हा मगाशी आपण सूप रेडी केला होता, सर्व फुलं आहेत. त्याच्यानंतरला वडे आहेत, पोले आमच्या इथे बा भोकाचे वडे बोलतात ते, आणि काकडी वगैरे सर्व गोष्टी घेऊन सूप रेडी केलेला आहे. आणि आता निघालोय आपण मामाच्या इथे जायला. चला जाऊया ना.
हा चला.
सुरुवात झालेली आहे आता. आता आलेलो आहे मामाच्या इथे आणि हे बघा सर्व आता ओवसाची सुपर रेडी झाली ते बघा इकडे.
हे नवीन ओवसा नाही हो, कुवार कुवार असतो ना मुलींचा, तो ओवसा आहे.
हा नवीन ओवसा आहे. हम्म
त्याच्यात ते पूर्ण सर्व फळं वगैरे लागतात त्याच्यात, पाच फळं भरायला लागतात सुपामध्ये.
हम्म हे बघा इकडे पण सुपर रेडी आहेत. इकडे सर्व आजी आहे, इकडे इकडे काकी आहेत, मामी आहेत, सर्वजण बसलीत. मावशी होतीच कुठे तू एवढा टाइम? आता सुरुवात झालेली आहे पूजेची, आता सुरुवात करतोय आपण.
थांब, आधी पाच जणी होत्या. पहिली ना तिथं देवघरामध्ये शेषणी देव असतो ना आपला, तिथे पहिली आधी पूजा केली जाते शेषणी देवाची. नंतर मग आपल्या गौराकाची आता पूजा केली जाते.
शेषने देव म्हणजे कुलदेवता आहे.
हम्म
डवले
ढवले पाडे झूज गो, ढवले पाडे झूज गो,
जूज ग,
नमन करीते गौराई ग, नमन करीते गौराई ग,
नमन करीते गौराई ग, नमन करीते गौराई ग,
नवन करीते गौराई ग, नवन करीते गौराई ग,
ढवले पाडे जूज ग,
ढवले पाडे झूज ग, ढवले पाडे झूज ग,
डवले जूज ग,
नमन करीते गौराई ग, नमन करीते गौराई ग,
नमन करीते गौराई ग, नमन करीते गौराई ग.
नवन करीते गौराई ग, नवन करीते गौराई ग.
पाच जणी लागतात ना.
हाय रे वता गो,
या या संगीता.
वता गो, तू नको तांदूळ घेऊ, पाच जणी झाल्यावर ना पुऱ्या ह्या.
एक दोन तीन चार
हा भूमिका परमाण
हम्म
ए ताई इथंच टाकू ना सगळा
नाही नाही त्याच्यावर टाक.
नको ह्यावर टाक आणि ह्यावर पाकल.
एक साईडला
हो
थोडीच थोडीच खाली
एकीमेकीच्या हातीवर सोडा, लास्टला राहिल ना.
हा पहिल्यांदा गौरीचं सूप व्यवसाय लागतं.
बाया
पहिल्यांदा गौरीचं वहिनी व्यवस्थे, नंतर मग दुसरी सर्वांचं व्यवस्था. हे नाही आधी मग पूजा करताना आपण ना ह्या मुखवट्यांची पूजा करतात, काही केली जाते ना. ए बांगडी गौरीची तिथे ठेवताव ना.
आता ओसायला सुरुवात करतोय. गौ
गौरीचा झाला ना मग सर्वांना एक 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 वसायचा.
हम्म
फुलं
फुले वगैरे सर्व गौरीला देतात.
हे सर्व आपण आणलेलं ना,
हम्म सर्व गोष्टी ज्या आणलेल्या ना ते एक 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 करून दुर्वा वगैरे
दुर्वा माका ते सर्व ना वाहायचं गौरीला.
गौरीला व्हायचं.
गौरी ओवसायला ना सर्व आपल्या आजूबाजूच्या महिला पण सर्व येतात, जिथे गौराई असते तिथे. बघा केवढी मंडळी आलेली आहे.
नाही, ती वर्षी मी घरात आहे मग. आता तुम्ही विचाराल.
बघा मंडळी इकडे पण ना, इकडे महेंद्र काकांचं घर आहे, इथे पण गौरी येते आणि इथे पण ओवसायला बहुतेक महिला आलेल्या आहेत.
नवीन व्यवसाय हा, नवीन म्हणजे ह्या वर्षी लग्न झाला ना की नवीन पहिलाच वर्ष पहिलाच वर्ष करतात व्यवसाय. तो तो पाच सुपांचा करतात. त्याच्यात हे बघा सर्व घेतलेलं आहे, म्हणजे फळं, पाच फळं, करंजी, लाडू सर्व, म्हणजे असं सूप पूर्ण भरून घ्यायला लागतो. पहिला व्यवसाय असतो तेव्हा लग्नाचा.
आणि त्याच्यानंतरला आजूबाजूच्या गावात पण जातात ना.
नंतर हो, आणि हे हे सुपा आहेत ना, आपली नातेवाईक असतात ना त्यांच्या घरी, म्हणजे प्रत्येक गावागावातनं दिली जातात.
हम्म.
जरा माझा हात दमला.
जय जय कोण धरतंय वही?
हा थांबा,
त्याला व्यवस्थित धरायचं.
धरून ठेव तू, लवकर नाही नाही तर पाडशील.
झाला ना आता?
मला ठेवू ना.
दोनच वेळ, पाच वेळ, पाच वेळ.
पाच ना
जमशील आणि ठेव खाली.
मी मी टाक सगळे खाली जाऊन
आता बघा तो लग्नाचा, लग्न झाल्यावर जो ओवसा सुवासनीचा पूजला जातो तो, आणि हा आहे ना कुवार मुलीचा. आमच्याकडे ना लग्नाच्या आधी कुवार मुलीचा ओवसा केला जातो. हा कुवार मुलीचा ओवसा केल्याशिवाय म्हणजे लग्न करत नाही, असं आमच्याकडे परंपरा आहे.
हा, नक्षत्र असतं, कोणतं नक्षत्र?
हा पूर्वाचं नक्षत्र, पूर्वा नक्षत्र असतं ना, त्या नक्षत्रातच ओवसा केला जातो.
हा, लग्नाच्या अगोदर आणि नंतर लग्नाच्या नंतरला.
आराध्या, आराध्या नाही, आराध्या, आराध्या हा हिचा व्यवसाय.
आराध्या, आराध्या, आराध्याच आहे.
हा हे बघा शिंपले आहे, शिपले, शिपल्यामध्ये सर्व साहित्य भरलेलं आहे.
हम्म.
आणि असा धर याला आणि असे पकड. हा झालं नाही अजून एक झालं. कोणी डॉक्टर आहे का?
किती एम बी अजून?
व्यवसाय झाल्यावर ना या वाहन आहेत ना ते आपले भेटतात ते एकमेकाला सर्व बहिणी बहिणी.
बहिणी बहिणी, मावशी आणि आई असा ना वाहन दिला जातो आणि त्याच्यानंतरला भेटतात.
परंपरा व- हे अशी वंशाची आहे आमची हो.
वापवत नाही तिला.
हा हा.
सुखी राहा.
आपण थोडी कॅमेरा लावले लावलाय की नाही
आता घरात पण असेल, आत्याचं असेल तर नाही, आत्याचं नाही, पाया पडताय.
मला काय देऊ नका.
हा, तुम्हाला लय आहे ना, भरपूर आहे ना तुमच्याजवळ, तुमच्याजवळ भरपूर आहे ना, तुम्हाला काय लोकांना. हा
<laughs> आता मावशी नवस ठेवते. मावशी कोणाचं नवस आहे?
हा माझ्या माहेरच्या गौरीचा नवस आहे, तर दरवर्षी मी येऊन असं ठेवते.
हम्म. आणि फळं वगैरे आणलेले आहेत.
फळं वगैरे आणते.
बघा फळं वगैरे आणलेले आहेत मावशी. आता गौरीच्या इथे ठेवते.
त्या पोराला सांगितली बोलली घंटी घेऊन या, तर त्याला मग टाइम नाही भेटला मार्केटला गेलेला तो.
आणि हार आहे,
हा लाडू आहे गौरीचा,
लाडू, प्रसाद,
हे असं ठेवायचं.
नारळ.
हा
मी नवसाचा दरवर्षीप्रमाणे आता नवस देते गौरायकाला.
हम्म.
हा मुकावटा आणि हा आणि नवस
माहेरचा ना
अरे बायकांनी वर्गणी काढा तुम्ही सगळ्यांनी.
पोल्या बिल्या करता ना,
तर आता प्रसाद इथे ठेवते.
गंगाला वहिनी साऱ्या सर्वांची नावा.
प्रसाद ठेवतोय.
नाही, आपली सुवर्णताई घेणार आहे.
ते तिला.
बाप्पाला कसे आपण आदले दिवस आणतो आणि पूजा दुसरे दिवस केली जाते, तशी गवराकाला पण आदले दिवस आणतो आणि दुसरे दिवस पूजा केली जाते.
हम्म. गौर गौरी पूजनच्या टायमाला.
आज पूजेचा खास दिवस गौराकाचा.
हा चला आता निघतोय.
हो हो, आता आम्ही निघतोय.
वस्तीला संध्याकाळी
हो हो, चला बाबा, दादा हो हो, आम्ही जेवली जेवली खाल्ला, मान केला आम्ही, ओळख खाल्लं, आता निघतोय आम्ही.
<laughs> चला चला जी. हम्म.
संध्याकाळी या.
हो.
हो हो
आता आम्ही घरी आलेलो आहोत मामाच्या इथून आणि एकदम छान प्रकारे ओवसा झालेला आहे आणि बऱ्याच महिला होत्या ना आई?
हो, भरपूर होत्या. जिथे जिथे गौरी असतात ना तिथे तिथे आपल्या आजूबाजूच्या नाते सगळ्या व्यवसायाला जातात गौरी पूजायला.
हम्म. हा बरोबर. आणि नवीन नवीन पण लग्न झालेल्या पण आलेल्या.
आणि नवीनवाल्या नवीन लग्न झालेले ज्यांचं नवीन व्यवसाय असतो ना पहिल्यांदाच, ती मग अशी सगळीकडे आपण घेऊन जाणार आपले नातेवाईक, आपले जे गावात असतील त्यांच्याकडे घेऊन जातात.
हम्म.
तो आज दिवसभर ना ते ववसा न्यायचा ना कार्यक्रम चालूच असतो.
हा.
ताई आहेत ना पंधरीच्या, त्यांची सुनस आमची ननंद, त्यांच्या सून आणि हा मुलगा त्यांचा ताईंचा, त्यांना ववसा घेऊन आल्यात.
हम्म. दादा ओवसा घेऊन आले.
नवीन म्हणजे लग्न या वर्षी झालं ना तर नवीन ववसा आहे. मग असा नवीन ववसा असला की घरोघरी नातेवाईकांच्याकडं दिला जातो, मग ते आमच्याकडे आज घेऊन आल्या.
हम्म.
हा असा ना नवीन ववसा असतो तसा सूप भरलेला असतो आमच्याकडे, असं अशा प्रकारे सूप येतात असे.
हम्म. अशा प्रकारे असत.
आमच्याकडे ना पहिल्यापासून ना परंपरा आहे गवराकाला ना सासऱ्या पाठवायची. बारा वाजले रात्री की गवराकाला सासऱ्या पाठवायची. आता गाणं बोलणार मी सासऱ्या पाठवणार. हे बघा इथे राग घेतलेली आहे इथे. आता आम्ही सासऱ्या पाठवतो गवराकाला. ए या गाणं कोण बोलताय वहिनी?
आता तुम्हीच गाणं बोला.
डोला राग उघड करडुले उघड करडुले डोला लाग उघड करडुले डोला ला.
मोठ्यान वडा, मोठ्यान मोठ्या. बाहेर कोण कोण आले ग,
बाहेर कोण कोण आले ग, बाहेर कोण कोण आलेत ग, आणि आणले पायातले द्वार,
त्यांनी आणले पायातले जड गो, त्यांनी आणले पायातले जड.
बाहेर कोण कोण आलेत ग, बाहेर कोण कोण आलेत ग. आता आम्ही ना गौर आता ना सासरी गेली, आता गौरीला पाठवली सासरी.
भोग पडला ना खरडाचा खरडाचा.
हम्म, तर सर्व महिला नाचणार आहेत. आणि हे बघा ऋषभ ढोलकी वाजवणार आहेत, पप्पा गाणं बोलणार आहेत.
हे महिला तर दिसायला हव्यात ना बाय.
पण दिसतोय तू.
म्हाताऱ्यांना कुठं वाहणार माझं डोकं दुखतंय.
मग उभं राहून आता मग दमल्यावर बसणार.
चालेल तिकडं.
माझी ओवी ग नवसाच्या गणपतीला,
पहिली माझी होळी ग नवसाच्या गणपतीला,
पहिली माझी ओवी ग नवसाच्या गणपतीला,
पहिली माझी होळी ग नवसाच्या गणपतीला,
दया दुधाने त्याला मी ग आरंभी धुतीला.
दया दुधाने त्याला मी आरंभी धुवीला.
सहावी माझी ओवी ग जात्याची गरगर,
साई माझी होळी ग दाद्याची गरगर,
सहावी माझी ओवी ग जात्याची गरगर,
साई माझी होळी ग दाद्याची गरगर.
मी गवळी वाळा जागा झाला,
कोकणाची बागा ऐकुनी गौरी बाळा झाला,
आवरून पटपट करून झटपट गोरख माल मी भरला,
गोरख माल मी भरला, गोरख माल मी भरला.
कवी राजा डोईवरी आला, चला पोरीनो जाऊया बाजाराला.
बाबू हे थापते माझे
दुसरा डोली मध्ये गवळण नाचली साधी.
तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला, खास करून आज गौरी पूजन होतं आणि गौरी पूजनच्या दिवशी ना आमच्या इकडे ओवसे असतात, म्हणजे जेवढ्या पण महिला असतात, सुवासिनी असतात, ते हम्म, पूजा केली जाते गौराईची.
हा, त्या ववसा त्यांचं केले जातात.
आणि आजूबाजूच्या गावात पण ओवसे घेऊन जातात ना.
हो, ववसा नवीन ववसा असतो, त्या आजूबाजूचे आपले नातेवाईक त्यांना पण ववसा दिला जातो.
हम्म, आणि कशा प्रकारे आमच्या कोकणामध्ये, आपल्या कोकणामध्ये ही परंपरा असते ओवस्यांची, ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटलं, गौरी पूजन पाहायला भेटलं. तर कशी वाटली आजची व्हिडिओ ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
लाईक करा.
तर व्हिडिओ आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
Bye bye.